नमस्कार मंडळी, मी Meena Tulaskar. आज मी तुम्हाला बटाट्याच्या काचऱ्याची साध्या सोप्या पद्धतीने भाजी दाखवणार आहे. आणि त्याआधी पूर्वी एक मी सांगते तुम्हाला, एवढे दिवस मी व्हिडिओ का टाकत नव्हती, कारण माझी बहीण छोटी ऑफ झालेली एप्रिलच्या अठ्ठावीस तारखेला, त्यामुळे मी व्हिडिओ टाकत नव्हती. चला तर मग साहित्य बघूया. हे बटाटे, एक बटाटी आहे मोठी, याचे काचऱ्या करून घेतले आहेत मी. हा आडवा कांदा आहे, आलं लसणीची पेस्ट फोडणीसाठी, हिंग, मोहरी, जिरं, तेल, गरम मसाला, हळद आणि मालवणी मसाला. तर मी तवा ठेवते, तव्यावरती करायचं किंवा टोपावर, मग तव्यावरती चांगलं होतं म्हणून तव्यामध्येच करायचं आहे. आता याच्यामध्ये तीन चार चमचे तेल घालूया. गॅस मी फासच ठेवला आहे, तवा तापायला पाहिजे म्हणून. तर गॅस थोडा फास कमी करते. आता आपण त्याच्यामध्ये कांदा टाकूया. कांदा टाकून घे, तेल तापलं आहे. फोडणीला हिंग टाकूया एक चमचा. बघा, एक चमचा हिंग, तो पण आता ढवळून घेऊया कांद्याबरोबर. तुम्हाला याच्यामध्ये हवा असेल तर तुम्ही कढीपत्ता पण टाकू शकतात फोडणीला. माझ्याकडे संपला आहे म्हणून मी नाही घातला. आता मोहरी घालूया अर्धा चमचा. त्याच्याबरोबर तुमचे आपण जिरा पण टाकून घेऊया. थोडंसं टाकायचं जिरं, जास्त नाही टाकायचं, अर्धा चमचा पण कमी. आता हे सगळं ढवळून घेते. आता हे सगळं भाजलं आहे चांगलं. आता आपण याच्यामध्ये गरम मसाला घालूया अर्धा चमचा. हे बघा, अर्धा चमचा गरम मसाला. याच्यामध्ये मिरची पावडर वगैरे नाही आहे, नुसता गरम मसाला आहे. तो पण ढवळून घेऊया आता. अर्धा चमचा हळद ढवळून घेऊया आपण.
या चवीपुरती, चवीला थोडीशी बघा, नावाला थोडीशी टाकते मी. तर ढवळून घेऊया सगळं. टाकूया, थोडीशीच घेतली आहे, ती पण चांगली भाजून घेऊया याच्यात. हे सगळं एक व्यवस्थित आपण भाजून घेऊया. आता आपण मालवणी मसाला घालूया. आता एक चमचा नको, कमीच टाकायचं थोडं, अर्धा चमचा पाऊण चमचा असं घालायचं. तर तो पण ढवळून घेते. तर हे सगळीकडे चांगलं कांद्याला लागू दे हे मसाला वगैरे. त्याच्यानंतर आपण हे बटाट्याचे काचऱ्या टाकायच्या. बटाट्याच्या काचऱ्या टाकूया आता. सगळं फोडणी भा चांगली झाली आहे परतून. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर भाताबरोबर पण खाऊ शकता, छान होते भाजी, एकदा नक्की करून बघा. आता हे ढवळून घेते. तर थोडंसं मीठ पण टाकून घेते त्याच्यामध्ये, एक ते दीड चमचा मीठ घालायचं, म्हणजे आपल्या चवीप्रमाणे घालायचं आपण. आता हे सगळं मिक्स करून घेते. आता हे सगळं परतून झालं आहे माझं. आता ह्याच्यामध्ये आपण दोन पेले पाणी टाकायचं, म्हणजे शिजायला पाहिजे. पाच दहा मिनटं शिजत ठेवायची ही भाजी, मग ते शिजते चांगली. अशी ढवळून घेऊया आणि ह्याला मग आता झाकण मारून ठेवते. पाच दहा मिनटं तरी ठेवायची, म्हणजे बटाटे शिजेपर्यंत आपण ठेवायची ती. याच्यावरती मी ताटली ठेवते झाकून अशी.
चला भाजी झाली का आपण आता बघूया उघडून. एकदा मी उघडून ढवळलेली आहे बघा, अशी झाली आहे भाजी. तर थोडी ढवळून बघते. हे बघा, एकदम सुकी हवी असेल तर तुम्ही सुकी पण करू शकता, पण ही आम्ही भाताबरोबर आणि खाणार आहे म्हणून मी थोडी पातळ ठेवते. हे बघा, ही बटाटी पण चांगली शिजली आहे. हे बघा, ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि नक्की करून पहा. धन्यवाद.